Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium, calcium. 1 ते 20. अणुवस्तुमानांक लक्षात ठेवायची गरज नाहीये. हायड्रोजन फक्त सोडून द्या, हायड्रोजनमध्ये न्यूट्रॉन नसतो, त्यामुळे हायड्रोजनचं Atomic Mass 1 असतं. बाकीच्या ठिकाणी फक्त एकच लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी अणुअंक समसंख्या आहे त्या ठिकाणी त्याचं Atomic Mass directly दुप्पट असतं, डबल. हेलियम अणुअंक 2, अणुवस्तुमानांक 4, बेरिलियम अणुअंक 4, अणुवस्तुमानांक 8, कार्बन अणुअंक 6, अणुवस्तुमानांक 12, 8, 16, 10, 20. म्हणजे जिकडे जिकडे इव्हन नंबर येतो, समसंख्या येते, ॲटॉमिक नंबर डिरेक्ट डबल असतं. आणि ऑड नंबर जर आला, लिथियम, बोरॉन, नायट्रोजन, तर चेक करा ऑड नंबरला काय होतं, इंटू 2 + 1, दुप्पट अधिक 1 करायची, 3ची दुप्पट 6, 6 अधिक 1 7, इथं 5ची दुप्पट 10, 10 अधिक 1 11, इथं 7ची दुप्पट 14 अधिक 1 15, इथं 9ची दुप्पट 18 अधिक 1 19. म्हणजे अप्रॉक्सिमेटली आपण अगदी जवळपास जातो. पहिल्या 20 पर्यंत हे व्यवस्थित लागू पडतं की समजा अणुअंक 20 असेल तर Atomic Mass काय असेल, समसंख्या म्हणजे डबल 40. जर विषम संख्या असेल तर डबल प्लस 1, 19 दुणे 38 अधिक 1 39. फक्त क्लोरीनच्या बाबतीत एक्झॅक्टली लक्षात ठेवा 35.5 आहे, अप्रॉक्सिमेट जवळ जातो. बाकीच्या ठिकाणी करेक्ट येतं, फक्त क्लोरीनला 0.5 ची ऍडजस्टमेंट त्या ठिकाणी करावी लागते.